नमस्कार. आपल्या संस्कृतीत ऋतुमानानुसार विविध सण साजरे केले जातात आणि ऋतूनुसारच पौष्टिक अन्नपदार्थांचा समावेश आपल्या आहारात केला जातो. हिवाळा सुरू झाला की डिंकाचे लाडू, विविध पौष्टिक लाडू, बाजरीची भाकरी यांचा आपल्या आहारात समावेश होतोच, पण त्याचबरोबर तिळाचा वापरही केला जातो. विशेषतः संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत तीळ आणि गुळाचे पदार्थ खाल्ले जातात, ज्यात तिळाची वडी, लाडू आणि सर्वांच्या आवडीची खुसखुशीत तिळगुळाची पोळी. अत्यंत सहज सोप्या पद्धतीने तिळगुळाची पोळी कशी तयार करायची हे पाहूया. अगदी पहिल्यांदा तिळाची पोळी बनवणार असाल, यामध्ये काही टिप्स आपल्याला मिळतील, यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. एक मोठी वाटी आपण इथे तीळ घेतलेले आहेत. हे अडीचशे ग्रॅम तीळ आहेत. बाजारामध्ये जे मातकट रंगाचे तीळ आपल्याला दिसतात तेच म्हणजे गावरान तीळ आपण त्यांना म्हणतो. ते अनपॉलिश्ड असतात, त्यांची चवही खूप छान असते आणि ते पौष्टिकही असतात. तर हे तीळ मंद आचेवरती आपण छान भाजून घेणार आहोत. साधारणतः चार मिनटं, चार पाच मिनटं आपण हे भाजून घेणार आहोत मंद आचेवरती. ते तडतडायला लागले की आपण काढणार आहोत. हे बघा, तीळ हातात घेऊन पाहायचा, तो आपल्याला कुरकुरीत लागला म्हणजे तो छान भाजून झाला आहे. खूपही जास्त भाजायचे नाही आहेत की जास्त भाजले गेले की ते कडवट होतात. तर आता हे ताटामध्ये आपण तीळ काढून ठेवूयात गार करायला. हाडांच्या बळकटीसाठी तिळाचा आपल्या आहारात समावेश करणं गरजेचं आहे. पुढची कृती पाहण्यापूर्वी मी आपल्या सर्वांचे आपल्या Aarogya-Ruchi Kitchen-Kattaवर स्वागत करते. तीळ गार होत आहे तोवर इकडे आपण पॅनमध्ये साधारणतः तीन साडेतीन चमचे डाळीचं पीठ म्हणजे बेसन घेतलेलं आहे. हे बेसन आपण छान गुलाबीसर असं भाजून घेणार आहोत. यामध्ये आपण अर्धा चमचा तूप घालूयात. तूप ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. मी इथे अर्धा चमच्यालाही थोडं कमी असं तूप घालून घेते आणि हे बेसन आपण मंद आचेवरती छान परतून घेणार आहोत. बेसन घातल्यामुळे जे आपलं सारण आहे ते व्यवस्थित पोळीमध्ये सर्वत्र पसरायला मदत होते आणि त्याची चवही छान लागते. ते बघा, साधारणतः रंग बदललेला आहे बेसनाचा, छान असं आपलं बेसन परतून झालेलं आहे. आणि आता हे बेसन आपण गार करायला ठेवूयात. इकडे आपले हे तीळ गार झालेले आहेत आणि आता हे तीळ आपण मिक्सरमध्ये पल्स मोडवरती फिरवून घेणार आहोत, कारण की आपल्याला एकदम त्याची पावडरही नाही करायची. खूप जर आपण ते फिरवले तर तिळामधलं तेल बाहेर येतं, त्यामुळे पल्स मोडवरती किंवा चालू बंद करत आपण हे तीळ अगदी काही सेकंद फिरवून घेणार आहोत. रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या रेसिपींचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळेल. तीळ मिक्सरमध्ये आपण फिरवून घेतलेले आहेत, ते एका भांड्यात काढून घेऊयात. तीळ आपण पल्स मोडवरती मिक्सरमध्ये फिरवून घेतलेत आणि हे डाळीचं पीठही आता गार झाले, तेही घालून घेऊयात. ते दोन्ही आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
आणि आता यामध्ये आपण वेलची पावडर घालूयात. साधारणतः दोन छोटे चमचे वेलची पावडर आणि जायफळ घालते. गुळाच्या पदार्थात जेव्हा आपण जायफळ घालतो तेव्हा त्याचा पदार्थाची चव आणखी वाढते. तर आता हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊयात. आणि आता यामध्ये एक वाटी मी गूळ घालते. आपण आपल्या आवडीनुसार घालू शकता. थोडं कमी गोड हवं असेल तर आपण थोडासा कमी गूळ घालू शकता, म्हणजे तीन थ्री फोर्थ वाटी आपण गूळ घालू शकता. आणखी गोड हवा असेल तर थोडासा वाढवू शकता. शक्यतो पोळीला एवढा चिकट गूळ वापरू नका, माझ्याकडे दुसरा नव्हता म्हणून हा गूळ वापरला. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे बघा, असं साधारण मिक्स झालेलं आहे, पण आणखी व्यवस्थित मिक्स होण्यासाठी आपण हे मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेणार आहोत. दोनदा फिरवून घ्यावं लागेल कारण की सारण हे जास्त झालेलं आहे तयार आपलं. तर आता मी मिक्सरमध्ये हे पल्स मोडवरच फिरवायचं आहे आपल्याला, अगदी काही सेकंद. हे बघा, असं छान आता ते एकत्र झालेलं आहे, अगदी एकजीव झालेलं आहे. हे एका भांड्यात काढून घेऊयात आणि उरलेलं मिश्रणही मी असंच मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेतलेलं आहे आणि सगळं मिक्स एकत्र करून घेते मिक्सरमधनं काढलेलं आपण. आणि आता इकडे आपण कणिक भिजवून घेणार आहोत. यासाठी साधारणतः दोन वाट्या मी कणिक घेतली आहे आणि वन फोर्थ वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. मीठ घातलं चवीनुसार, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि पोळी छान खुसखुशीत होण्यासाठी आपण इथे दोन चमचे तुपाचे मोहन घालून घेऊयात. एका वाटीला एक चमचा अशाप्रमाणे आपण इथे तुपाचे मोहन घातले. आपल्याला तुपाचे मोहन नको असतील तर तेलाचे मोहनही घालू शकता, कारण की तुपाचे मोहन घातलेली पोळी खूप दिवस जर ठेवली तर तिला वास येतो. तर खूप दिवस टिकवण्यासाठी जर आपल्याला पोळ्या हव्या असतील बाहेर प्रवासाला नेण्यासाठी तर अशा वेळी आपण तेलाचे मोहन घाला. लागेल तसं पाणी घालून आपण ही कणिक भिजवून घेतली आहे. पोळ्यांना भिजवतो त्यापेक्षा थोडीशी घट्ट अशी ही आपण ही कणिक भिजवून घेतलेली आहे. आणि आता ही झाकून ठेवूयात. कमीत कमी अर्धा तास ती भिजली पाहिजे. अर्ध्या तासानंतर पुन्हा एकदा कणिक मी व्यवस्थित मळून घेते आणि आता त्याच्या छान गोळे करून घेते. या कणकेचे साधारणतः नऊ दहा गोळे तयार झालेले आहेत आणि हे संपूर्ण गोळे आपण आधी तयार करून घेतले. आता मी इथे गव्हाचं पीठ वापरते पोळी लाटण्यासाठी. आपल्याकडे जर तांदूळाचं पीठ उपलब्ध असेल तर ते नक्की वापरा आणि नवशिके असाल किंवा पहिल्यांदा पोळी वाप करत असाल तर नक्कीच तांदळाचं पीठ वापरा की जेणेकरून पोळी छान व्यवस्थित लाटली जाते आणि सरकते लाटताना ती व्यवस्थित. इथे कणकेचा गोळा घेतला, त्याची वाटी आपण पूर्णची पोळी करतो तशी बनवून घेतली आणि त्यामध्ये सारण घातलेलं आहे. जास्तीचं जी कणिक आहे ती काढून टाकली आहे, म्हणजे पोळीमध्ये छान सारण सगळीकडे पसरतं. आणि हे बघा, हाताने व्यवस्थित असं आपण आधी दाबून घेणार आहोत की जेणेकरून सारण संपूर्ण पोळीत पसरलं जाईल. आणि थोडंसं पीठ लावून आपण ही पोळी लाटून घेणार आहोत. कणिक थोडीशी घट्टसर आहे त्यामुळे थोडीशी दाबून ही पोळी लाटली.
जाते आहे. आणि अशा रीतीनं ही पोळी आपण छान लाटून घेतो. हे बघा, सगळ्या कडांपर्यंत अगदी छान आपलं सारण पसरलेलं आहे. आणि हे बघा, आता आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्याला मी थोडंसं तूप लावून घेते. आपण तूप किंवा तेल आपल्या आवडीनुसार लावू शकता. आणि त्याच्यावरती पोळी घालून घेते. पोळी थोडीशी झाल्यानंतर त्याच्यावरती मी साईडनं तूप सोडलेलं आहे आणि वरच्या बाजूला तूप लावून घेते. ही पोळी आपण मध्यम ते मंद आचेवर अशी मध ह्याच्यावरती आपण भाजून घेणार आहोत. खूप मोठा गॅस नाही ठेवायचा. हे बघा, खूप छान अशी खरपूस आपली ही पोळी भाजून झाली आहे. वरच्या बाजूलाही मी तूप लावून घेते. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतात, लोह असतं आणि खूप पौष्टिक असतात. आणि गुळामध्येही भरपूर प्रमाणात लोह असतं आणि त्यामुळे भरपूर ऊर्जा मिळते आपल्याला. हे बघा, कणकेचं मी पुन्हा अशी वाटी बनवून घेतली आहे. सारणाचा असा गोळा केला आहे. गोळा न करता आपण चमच्यानेही सारण भरू शकता, आपल्याला जे सोपं राहील तसं करू शकता. सारण व्यवस्थित आपण त्यामध्ये घातलेला आहे, त्याचा गोळा बंद केला आहे. मो मोदक बनवतो साधारणतः त्याप्रमाणे. आणि पुन्हा पहा, आपण व्यवस्थित असं आपण तो गोळा दाबून घेतो आहे की जेणेकरून सारण कडांपर्यंतही व्यवस्थित पोचेल. पीठ लावून घेतो आहे, खूप पीठही नाही वापरायचं, नाही तर पांढरट्ट पडते पोळी. आणि लाटण्याला मी थोडंसं आता पीठ लावून घेते, म्हणजे पोळी चिकटणार नाही. आणि अशा रीतीनं ही पोळी आपण लाटून घेतलेली आहे. आपण ह्या पोळ्या पाच सहा थोड्याशा लाटून ठेवल्या आणि नंतर एकत्र भाजल्या तरीही चालतील. तर अशा रीतीनं आता आपली पुढची पोळी आपण भाजून घेणार आहोत. आणि ही तिळगुळाची पोळी आहे ती आपल्याला झटपट ऊर्जाही देते आणि भरपूर प्रमाणात आपल्याला लोहही मिळतं. तर अवश्य आपण हे नक्की बनवा. आपण जर संक्रांतीला बनवली नसेल तर रथसप्तमीपर्यंत कधीही बनवली तरी चालते आणि रथसप्तमीला सुद्धा नैवेद्य म्हणून बनवू शकता. तर अशा रीतीने बघा, खूप छान अशी खरपूस आपली पोळी तयार झालेली आहे. बघा, सुंदर रंगही आलेला आहे, अजिबात कुठेही गूळ त्यातनं बाहेर आलेला नाही आहे. छान अशी खरपूस आणि खुसखुशीत अशी आपली ही पोळी तयार झालेली आहे. अशा रीतीनं मी बाकीच्याही पोळ्या तयार करून घेतल्या, आपण पाहू शकता. तर या आपल्या खुसखुशीत अशा तिळगुळाच्या पोळ्या आपण नक्की करून पहा आणि आपला अभिप्राय मला कमेंटमध्ये नक्की कळवा किंवा आपण कुठल्या पद्धतीने तिळगुळाची पोळी बनवता हेही अवश्य कळवा.
तिळगुळाच्या पोळीचं सारण एखाद दीड महिना अगदी सहज टिकतं. मुंबईसारख्या ठिकाणी असाल तर ते फ्रीजमध्ये ठेवा दहा पंधरा दिवसानंतर आणि हे सारण एकदा करून ठेवलं तर आपण हव्या तेव्हा आपल्याला ह्या गुळपोळ्या तयार करू शकतो.
रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि पुन्हा भेटूया अशा स्वादिष्ट रेसिपींसह. तोवर आनंदी राहा, आरोग्यदायी आणि रुचकर खा आणि पाहत रहा Aarogya-Ruchi Kitchen-Katta. धन्यवाद.